नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण केळी पिकामध्ये तणनाशकांचा वापर करताना कशा पद्धतीनं आणि कोणत्या तणनाशकाचा वापर हा चांगला फायद्याचा ठरेल याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ हा फक्त केळी पिकामध्येच नाही तर इतर कोणतेही फळबाग असू द्या, डाळिंब, द्राक्ष, पेरू, सीताफळ, इतर कोणतेही फळबागाचा आपण जर विचार केला तर यामध्ये तणांचा प्रादुर्भाव ज्यावेळेस होत असतो त्यावेळेस आपण योग्य तणनाशक फवारणी करणे हे खूप गरजेचे असते. कारण सध्या आपण बऱ्याच शेतकरी बांधवांचे अनुभव घेतले, परत आपण स्वतः पाहिलं आहे की तणनाशक फवारणी करताना बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागत आहे. यामध्ये समस्या म्हणजे नेमक्या कोणत्या, तर आता सध्या ज्यावेळेस आपण जास्त करून ग्लायफोसेटचा वापर करतो, जे 41% ग्लायफोसेट आहे ज्याला आपण राऊंडअप या नावाने ओळखतो, या सध्या तणनाशकामुळे धनुरा म्हणजेच काँग्रेस गवत सध्या जळत नाही असे निदर्शनास येत आहे. आणि बऱ्याच आपल्या केळीबागेमध्ये असू द्या, इतर फळबागेमध्ये असू द्या, हे धनुरा काँग्रेस गवत याचे प्रमाण हे जास्त असते. आणि फवारणीसाठी जे आपण सध्या प्रमाण वापरत आहे त्याच्यापेक्षा जास्तच प्रमाण हे आपणाला ग्लायफोसेटचे असू द्या किंवा इतर तणनाशकाचे आहे ते वापरावे लागत आहे, तरच त्याचे चांगले रिझल्ट येत आहेत. आणि ग्लायफोसेटच्या बाबतीत शेतकरी बांधवांना असे आहे की फळबागेमध्ये, केळी बागेमध्ये शक्यतो ग्लायफोसेटचा वापर हा टाळलेला चांगला आहे, कारण त्याचे विपरीत परिणाम हे सध्या आपणाला जरी नाही दिसले तर कालांतराने हे त्याचे विपरीत परिणाम हे आपणाला दिसूनच येतात. त्यामुळे शक्यतो ग्लायफोसेटचा वापर हा केळी बागेमध्ये टाळलेला चांगलाच आहे. त्याच्यानंतर मग फवारणी करताना कोणत्या तणनाशकाचा वापर केला पाहिजे, तर आपण दुसऱ्यांदा Paraquate डायक्लोराइड म्हणजेच आपण ग्रामोक्झिन या नावाने त्याला ओळखतो. पॅराकॉटमुळे सुद्धा काँग्रेस गवत म्हणजेच धनुरे या तणाचा बंदोबस्त होत नाही शेतकरी बांधवांनो, परंतु इतर जे तण आहेत ते सर्व प्रकारचे तण हे चांगल्या पद्धतीने जळून जातात आणि हे कमी किमतीचे असल्यामुळे हे आपणाला परवडते आणि याचा विपरीत परिणाम हा आपल्या केळी बागेवर होत नाही. हा, ज्यावेळेस आपण फवारणी घेत असतो त्यावेळेस आपणाला काळजी घ्यायची आहे की याचे जास्त तुषार हे पानावरती केळी बागेच्या जाणार नाही. थोडेफार गेले तरी काही अडचण येत नाही, कारण ज्या भागावर हे पडले आहे तेवढाच भाग हा फक्त जळत असतो, कारण हे स्पर्शजन्य तणनाशक असल्यामुळे ते पिकाच्या आतमध्ये जात नाही. तर शेतकरी बांधवांनो, परंतु याचे प्रमाण सुद्धा आपण वापरताना जास्त वापरायचे आहे. किमान 8 मिलीने प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला Paraquate डायक्लोराइडचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस धनुरा काँग्रेस गवत असेल त्यावेळेस मात्र आपण हे तणनाशक वापरू नका आणि इतर वेळेस मात्र तुम्ही हे तणनाशक वापरू शकता. यानंतर मुद्दा असा आहे की ज्या बागेमध्ये धनुरा काँग्रेस गवत हे जास्त आहे अशा केळी बागेमध्ये किंवा इतर फळबागेमध्ये कोणते तणनाशक वापरावे.
यावेळेस सध्या आपणासमोर एक चांगला पर्याय आहे, तो म्हणजे ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5%. हे तणनाशक अतिशय चांगले प्रभावशाली आहे. याचा वापर आपण केळी बागेमध्ये, इतर फळबागेमध्ये शेतकरी बांधवांनो करू शकता. यामुळे धनुरा म्हणजेच काँग्रेस गवत हे चांगल्या पद्धतीने जळते. शेतकरी बांधवांनो, याचे सुद्धा प्रमाण आपणाला वापरताना 8 मिली ते 10 मिली या प्रमाणातच आपल्याला वापरायचे आहे, तरच याचे चांगले रिझल्ट आपल्याला भेटतात. परंतु शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की Paraquate डायक्लोराईड असू द्या किंवा ग्लुफोसिनेट अमोनियम असू द्या, हे तणनाशक हे ठराविक कालावधीसाठीच तणांवर बंदोबस्त करते. नंतर त्या ठिकाणी तण हे नंतर वाफून येतातच. परंतु याचा वापर करण्यामागची कारणे असे आहेत की आपल्या पिकांवरती कोणताही विपरीत परिणाम ते करत नाहीत. जी आपली पिकाची मुळे आहे त्याकडे हे तणनाशक जात नाही. ज्यावेळेस ग्लुफोसिनेट अमोनियम हे तणनाशक आपण फवारतो, ज्यावेळेस त्याचा मातीशी संपर्क येत असतो त्यावेळेस पूर्णपणे हे काम करणे बंद करते. त्यामुळे याचा जो विपरीत परिणाम आहे तो आपल्या पिकांवरती होत नाही. त्यामुळे याचे रिझल्ट चांगले आहेत. याचा वापर आपण एवढ्यासाठी आपण करायचा आहे. हे ग्लुकोसिनेट अमोनियम जे आहे ते थोडे खर्चिक आहे, परंतु शेतकरी बांधवांनो त्याचे चांगले फायदे आहेत. सर्व प्रकारचे तण हे जळले जाते. आपण वर एक व्हिडिओ बघत आहात की त्या आपण जे केळीच्या बांधावर खूप मोठ्या प्रमाणात धनुरा आणि इतर गवत आहे, त्यावर आपण ग्लुकोसिनेट अमोनियम हे तणनाशक 10 मिलीने मारले आहे. खूप चांगल्या पद्धतीने सर्व तण जळालेले आहे. त्यामुळे आपण स्वतः प्रयोग केला होता, म्हणजे चांगले रिझल्ट आपल्याला दिसून आले. त्यामुळे आपण याचा वापर करणे फायदेशीर ठरेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण थोडक्यात आणि जे आपण आपणाला अनुभव आले, शेतकरी बांधवांकडून जे अनुभव आपणाला आले ते इथे पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपणाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.